नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो पण एक कमेंटच्या रिलेटेडच आहे. कमेंट अशी होती की जे आपली पोल्ट्री आहे तर ह्या पोल्ट्रीमध्ये जे कोंबड्या आपण करतो तर त्याच्यासाठी मुंगूस आणि मांजरांसाठी काय संरक्षण करायचं आहे. तर इथे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण सविस्तर माहिती देणार आहे ह्याविषयी की मुंगूस आणि मांजरापासून आपल्या कोंबड्यांचं संरक्षण कसं करायचं. जेवढं शक्य असेल ना तितकं संरक्षण करण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. तर चला आपण बघूया की मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे की कशा पद्धतीने तुम्ही मुंगसापासून संरक्षण करू शकता. सध्या तर मी तुम्हाला लगेच मुंगसाविषयी माहिती देणार आहे की मुंगसापासून कोंबड्यांना खूप जास्त मोठ्या प्रमाणात धोका असतो आणि बरंचसं आपलं नुकसान होऊ शकतं. तर चला मी तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने तुम्ही इथे मुंगसापासून संरक्षण करायचं आहे. तर ही पूर्ण पोल्ट्री आहे आणि ही पोल्ट्रीला जास्त अजिबात खर्च लागलेला नाही आहे. साधारण आम्हाला पूर्ण ह्या पोल्ट्रीला 20,000पर्यंत खर्च आलेला आहे. अँगल, पत्रे हे सगळे मी सेकंड हँड इथं खरेदी केलेले आहेत. कुठलंही इथं नवीन मटेरियल वापरलेलं गेलेलं नाही आहे. मटेरियल जर नवीन म्हटलं तर इथे फक्त अँगल जे आहेत हे नवीन होते, बाकी पत्रे आम्ही एकदम जे भंगारमध्ये मिळतात त्या टाईपमधले मी इथं पत्रे एकदम पातळमधले पत्रे घेतलेले आहेत. आणि इथे बजेट त्यावेळी साधारण 7-8 महिन्यापूर्वी लो बजेटमध्ये ही पोल्ट्री होती तर तेव्हा हे केलेलं आहे. तर तुम्ही आतमध्ये ही जाळी बघू शकता. आतमधल्या बाजूने जी आहे ती याला चौकोनी जाळी आहे. हे बघा, ही जी जाळी आहे पोल्ट्रीची चौकोनी जाळी आहे इथे, कारण आम्हाला छोटी पिल्लं ठेवायची होती फर्स्ट टाईममध्ये, तर मोठी जाळी जी आहे मोठ्या होलची जाळी इथे आम्हाला लावायची नव्हती. आणि त्याच्यानंतर इथे वरती आम्ही ही जाळी जी लावलेली आहे, आपण जे कांद्याला ज्या जाळ्या होतात पहिल्या, तर त्याच्यासाठी ही जाळी वापरतात. तर ह्या दोन जाळ्या आहेत, तर ही एक आतमधली आहे आणि ही बाहेरची आहे. तर ह्या जाळ्या आम्ही जॉईंट कशा केलेल्या आहेत, तर आम्ही याच्यासाठी काय केलेलं होतं की अगोदर जी आहे ही जाळी लावून घेतलेली होती, जी आतमधलेली आहे, आतमध्ये जी जाळी आहे ती आम्ही अगोदर लावलेली होती. आणि जाळी लावल्यानंतर खाली जो तुम्हाला हा कोब्याचा स्पेस दिसतो आहे हा त्यावेळी आम्ही केलेला नव्हता, एवढा अगदी नव्हता केलेला. तर त्यानंतर आम्ही जेव्हा ही याला आम्ही कोंबड जाळी म्हणतो आता, कारण ही जी कांद्याची जाळी आहे तर याला आम्ही आता कोंबड जाळी असं नाव दिलेलं आहे. तर ही जाळी वरून लावल्यानंतर ते आतमधले छोटे पिल्लं जे आहे तर हे आतल्या जाळीतून अलगद बाहेर येतात, मोठी मोठी आहे तर अलगद बाहेर येतात. तर ह्या छोट्या ह्याच्यातनं ते पिल्लं बाहेर येत नाही आणि पिल्लं पण बाहेर येत नाहीये आणि बाहेरून मुंगूस पण आतमध्ये जाऊ शकत नाहीये. तर एखादं जरी सापाचं छोटंसं पिल्लू म्हणा तर ह्या साईजचं असेल तर ते आतमध्ये जाऊ शकतं, पण मग आपली कोंबड्यांची जी क्वांटिटी असते ती खूप आहे, त्यामुळे ते आतमध्ये जगण्याचे चान्सेस पण, एखादं सापाचं पिल्लूसुद्धा आतमध्ये जगायचे चान्सेस खूपच कमी आहे. तर इथे फक्त मी तुम्हाला सापाविषयी पण सांगते, कारण की इथून जाऊ शकतो तर फक्त साप जाऊ शकतो किंवा इतर छोटे छोटे किडे असतात, तर ते हे जे पिल्लं आहेत हे ते मारून टाकतात आणि खाऊन घेत असतात. तर साप जो आहे छोटासा जाऊ शकतो याच्यामधनं. तर आपण इतकं यापेक्षा बारीक जाळी जर लावली तर ते कोंबड्यांना अडचण होऊ शकते. तर त्यांना आपल्याला हवेशीर करायचं आहे आणि ही जाळी केल्यानंतर वास जो आहे तर तो जास्त वास येत नाही आहे, कारण तो कोंबड्यांचा जो आहे तो खूप असा वास चांगला येत नाही आहे. तर ही आपल्याला बंदिस्त पोल्ट्री ठेवायची नाहीत, ओपन पोल्ट्री ठेवायची होती. आणि हे जाळी ज्या आहेत ह्या दिवसभर उघड्या असल्यामुळे सहजपणे आम्ही आतमध्ये आणि बाहेर करू शकतो. आम्हाला वासाचा इथे कुठला जास्त त्रास होत नाही आहे, अगदी 10% त्रास हा होतच नाही आहे, पण 10%च वास आम्हाला इथे येत असतो. आणि जर इथे सवय झाल्यानंतर तर तो देखील यायला बंद होतो. तर अशा पद्धतीने इथे कोंबड जाळी जी आहे तर ही कांद्याची जाळी आहे ही लावलेली आहे आणि आतून ही जाळी मी लावून घेतलेली आहे. तर हे पोल्ट्रीचं झालेलं आहे. तर पोल्ट्रीमध्ये तुम्ही मुंगसापासून असं संरक्षण करू शकता. तर मी तुम्हाला आणखीन इथे सांगणार आहे की हा जो कोबा आहे हा आम्ही वरती थर इंचावर घेतलेला आहे, जमिनीपासून बऱ्याच उंचावर हा आम्ही तो कोबा घेतलेला आहे. आणि पोल्ट्री झाल्यानंतर हा जो बेस होता हा कोब्याचा, हा आम्ही जाळी टाकल्यानंतर आम्ही पूर्ण इथे सिमेंटमध्ये आणि वाळू आम्हाला भेटलीच नव्हती, तर ती हलक्या क्वालिटीचं जे काहीतरी वाळूसारखं मिळतं तर ते इथे वापरण्यात आलेलं आहे. आणि सिमेंट, तर त्याचा जो खर्च आहे, आणि इथे मी खडी पण वापरलेली नव्हती कारण बजेट वाढत होतं, तर त्यामुळे आम्ही एकदम लो बजेटमध्ये केलेलं आहे. आणि इथे मुंगूस आतमध्ये जाऊ शकत नाहीये. तर अशा पद्धतीने तुम्ही मुंगसापासून इथे काळजी घेऊ शकता आणि मांजर देखील इथे आतमध्ये जाऊ शकत नाहीये. तर छोटी मोठी किडे इथे आतमध्ये जाऊ शकतात, तर त्याच्यासाठी एकदम आपल्याला बारीक जाळी, आणि ती आम्हाला इथे लावायची नव्हती कारण हवेशीर जे आहे तर हवेशीर होत नाही म्हणून आम्ही ती जाळी इथे खूपच बारीक लावलेली नाही. अगदी बारीक जाळी सुद्धा मार्केटमध्ये मिळते. तर तुम्ही बघू शकता हा जो कोबा आहे तर तो खाली जो आहे त्याला किती होल आहे, तर इथून काही पण येऊ शकतं. तर ही भीती अजून देखील आम्हाला आहे. तर ही पोल्ट्री 4-1 महिने बंद असल्यामुळे तर इथे झालेले होते उंदीर आणि इथे खाली उंदीर, बेडूक असे प्राणी इथे तयार झालेले आहेत. तर इथे माझ्या मुलांना येण्यासाठी मनाई आहे, मी मुलांना इकडे येऊन देत नाहीये, ह्या कडेने मी येऊन देत नाहीये, कारण इथे साप पण असू शकतो, कुठल्याही गोष्टी इथे असू शकतात, कारण इथे साप पण हिंडत असतात. पण ह्या जाळीमधून आतमध्ये अजून तरी काही गेलेलं नाहीये. तर एवढी ही सुरक्षा जी आहे ही पिल्लांना भेटलेली आहे. आणि थंडी आहे तर हे जे कागद आहे हे आम्ही इथे लावून घेतलेले आहे. तर हे आम्ही इथे वरती बांधत असतो आणि हे आम्ही असे पद्धतीने त्याला सोडायला देखील केलेलं आहे. हे सोडल्यानंतर रात्री या पिल्लांना थंडी वाजत नाहीये आणि यांना एकदम असं उबदार असं लागत असतं. तर हे मी आता वरती करून घेतलेले आहेत पूर्ण. आणि हे बाकी पलीकडे रोड आहे, तर रोडच्या साईडने आम्ही हे कागद कायमचे पॅक करून टाकलेले आहेत, जेणेकरून बाहेर त्यांना आपले पिल्लं जे आहेत आतमध्ये दिसणार नाही आहे आणि त्यांना गार हवा देखील लागणार नाही आहे. तर त्यामुळे इतकं प्रोटेक्शन आम्ही इथं पिल्लांना करून घेतलेलं आहे आणि मांजर येण्याचं इथे चान्सेसच नाही आहे आणि मुंगूसचं पण अजिबात चान्सेस नाही आहे. तर इथे गेट जर उघडं राहिलं चुकून आमच्याकडनं तर होऊ शकतं की आतमध्ये काहीतरी जाऊ शकतं, कारण सुरुवातीला आमच्याकडनं एकदा गेट उघडं राहिलं होतं, ते पण काम चालू असताना खाद्य टाकायला गेल्यानंतर तर आमचे घराचेच कुत्र्यांनी इथे 4 ते 5 पिल्लं आतमध्ये येऊन मारले होते, पण घरचे कुत्रे असल्यामुळे ते लगेच कंट्रोलमध्ये येऊन बाहेर गेले. तर गेट उघडं ठेवायचं नाही आहे, गेट कंपल्सरी आपल्याला बंद ठेवायचं आहे. तर चला मी तुम्हाला ते गेट दाखवते आहे. तर आम्ही अशा पद्धतीने एकदम छोटं गेट केलेलं आहे. या गेटने आम्हाला खूप जास्त प्रॉब्लेम होतो, कारण हाईटने खूप कमी आहे आणि खूप वाकून जावं लागतं इथे. तर जेव्हा मध्यंतरीच्या काळात पोल्ट्री बंद होती तर तुम्ही बघू शकता इथे कोबा जो आहे हा इथे बेडूक आणि उंदर आणि इथे फोडून टाकलेला होता. तर हा कोबा खूप जास्त प्रमाणात इथे फुटलेला आहे. आम्ही याच्यामध्ये खूप विटा आणि दगड पण टाकलेले आहेत, कारण आमच्याकडे जे आहेत तर अगोदरचे पिल्लं तिकडं खूप आहेत आणि आम्हाला हे पिल्लं ठेवायला तिकडे मी जागा केलेली होती, पण आम्हाला तिथे इन्फेक्शनची भीती सांगण्यात आली. मग आम्ही हे लगेच इकडे शिफ्ट करून घेतले, कारण हे क्लिनिंग खूप होतं आणि त्यावेळेस एवढं जे आहे तर कोबा फोडलेला नव्हता, तर नंतर हा कोबा जास्तच फुटलेला आहे. तर जेव्हा तुम्ही कोबा करणार असाल ना तर त्यावरती एकदम प्युअर वाळूचा वापर करा. आम्ही इथे वाळूचा वापर आणि खडीचा दोन्हीचा वापर केलेला नाही आहे, बजेट नव्हतं त्यामुळे आम्ही कमी याच्यामध्ये केलं होतं. पण जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही ही जाळी जी आहे ती मारून घेऊ शकता. जाळीवर जाळी मारायची आहे म्हणजे तुम्हाला भीती राहणार नाहीये. आणि वरती जर पॅकिंग असला तर वरती देखील पत्रा आहे आणि चारी बाजूने देखील जाळ्या आहेत, तर त्यामुळे मांजर येण्याची इथं शक्यता नाहीच आहे, म्हणजे मांजर येऊ शकत नाहीये आणि मुंगूस पण येऊ शकत नाहीये. जर उकरणारा एखादा प्राणी असेल तर येऊ शकतो, उंदीर येऊ शकतो आतमध्ये. आणि उंदीर जर माझ्या एका पोल्ट्रीमध्ये उंदीर आला होता तर तो कोंबड्यांनी मारून टाकला होता, कारण कोंबड्यांच्या ज्या आहेत आम्ही चोची ज्या आहेत तर ते चोची ज्या आहेत ह्या आम्ही अजिबात काढून घेत नाहीये, कारण त्यांचे जे टोच मारण्याचं जे हे असतं, त्यांची धार असते ना ती बरेच माणसं जे आहेत ते कापत असतात किंवा जाळत असतात. तर मग एखादं जरी आतमध्ये एखादं जनावर गेलं तर ते त्याला मारतील आणि त्यांचं प्रोटेक्शन म्हणून आम्ही ते त्यांचेवाले जे आहेत चोच ते आम्ही अजिबात कापत नाही. अजून तरी आम्ही 3 लॉटमध्ये हे केलेलं नाही आहे. बऱ्याच ठिकाणून आम्हाला सांगण्यात आलं आहे की तुम्ही असं असं करतात म्हणून, पण आम्ही आमच्याकडे लगेच सगळ्या सोयीसुविधा नसल्यामुळे आम्ही त्यांच्याकडचं ते अस्त्र म्हणून त्यांच्याकडे ते चोच आहे ते आम्ही अजिबात जाळलेल्या नाही आहे. तर अशा पद्धतीने कोंबड जाळी आणि ही जाळीबद्दल व्हिडिओ आहे. आणि आता जर तुम्ही ओपन कोंबड्या मोकळ्या सोडत जर असाल तरच आहे इथे मी तुम्हाला पुढे व्हिडिओ दाखवत आहे.
तर ही आहे इथे मोठ्या कोंबड्या असतात, तर हे आम्ही दिवसभर मोकळ्या असतात, तर त्याच्यासाठीची जाळी ही तुम्हाला मी दाखवत आहे. तर इथे नक्कीच मुंगूस आतमध्ये येऊ शकतो आणि इथे अजून तर इथे मुंगूस आलेला नाही आहे, पण ही जाळीला देखील आम्हाला इथे इथपासनं ते इथपासनं 3 ते 4 फूट जे शेडनेट आहे तर हे आम्ही इथे लावून घेणार आहे. खालीपासनं 3 ते 4 फूट जे शेडनेट लावून घेणार आहे. तर ते शेडनेट आम्ही आता ते 2 नंबरचे पोल्ट्रीतले जे पक्षी आहेत जे 2 महिन्यात झालेले आहेत तर ते पिल्लं इथून आत बाहेर जाऊ नये म्हणून आम्ही इथे शेडनेट करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने तर प्रत्येक तुम्ही बघू शकता याला देखील आम्हाला कोंबड जाळी लावायची होती, कांद्याची जाळी आहे तर ती आम्ही इथे लावून घेणार होतो, पण बजेट खूप पुढे सरकत होतं कारण 20 गुंठ्याला ही जाळी आहे आणि काही गोष्टी ज्या आहेत ह्या आम्ही जसं जमेल तसं करणार आहोत. तर अशा पद्धतीने खूप मोठी जाळी आहे ही, याचा व्हिडिओ देखील मी इथे बनवलेला नाही आहे कारण तुम्ही बघू शकता 20 गुंठ्याला पूर्ण जाळी लावायची म्हटलं तरी बराचसा खर्च येत होता. तर अशा पद्धतीने आम्ही जे आहेत अजून इथं जाळी लावलेली नाही आहे, तर आम्हाला इथे जाळी लावायची आहे किंवा मी शेडनेट लावून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मुंगूस इथे आतमध्ये, मुंगूस किंवा कुठलाही प्राणी इथे आतमध्ये येणार नाही आहे. तर त्या साईडने आम्हाला वाळू आणि सिमेंट आमचं संपलं होतं अगदी थोड्या ह्याच्यात. तर इथे आम्ही जे आहेत तर हे बघा असं सिमेंटचं करून घेतलेलं आहे आणि पूर्ण मी 20 गुंठ्याला असं करून घेतलेलं आहे. तर याचा खर्च जास्त पडल्यामुळे आमचं बजेट जे आहे ते कोलमडलं होतं. तर अशा पद्धतीने हे पूर्ण जी जाळी आहे ही पॅक झालेली आहे. ही बघा ही जाळी जी आहे तर ही अशी पॅक झालेली आहे, तर इथे पूर्ण फिट झालेली आहे. तर याला आपण प्लेट, कोणी याला प्लेट देखील म्हणत असतं, पण याची क्वालिटी एकदम लो आहे कारण कोणी उकरून इथे आतमध्ये येणार नाही आहे आणि इथे मुंगूस जरी उकरत असला तरी आतमध्ये यायला त्याला चान्स नाही आहे. तर राहिला विषय मांजरीचा, तर मांजर इथे येऊ शकते, मांजर नक्कीच इथे येऊ शकते, आमच्या पोल्ट्रीमध्ये येऊ शकते. आणि कावळ्यांची देखील भीती आहे. तर इथे नारळाचे जे झाडं आहे तर यावरती कावळे असतात आणि जे कावळे आहेत आम्ही ओपन आहेत पोल्ट्री, त्याच्यामुळे इथे अंडे देखील देत असतात, तर त्यामुळे ते कावळे इथे येतात. कोंबड्यांना कावळे काही करत नाही आहे कारण कोंबड्या ऑलरेडी खूप डेंजर आहेत, त्या रिटर्न हमला करतात. तर कावळा इथे नेहमीचाच टपलेला असतो. तर अशा पद्धतीने मांजराची इथे भीती आहे. तर मांजराची भीती इथे बाग आहे म्हणून आहे, कारण मांजरीला जे आहे चढायला इथे चढण आहे, ती पोल्ट्रीवरती उड्या मारून आतमध्ये येऊ शकते, पण अजून असं काही झालेलं नाही आहे कारण इथे आमचे कुत्रे जे आहेत तर तेही खूप डेंजर आहेत. तर कुत्र्याच्या भीतीने अजून तर इथं मांजर येत नाही आहे. आणि जर तुम्हाला खरं मांजरीपासून पण संरक्षण पाहिजे असेल आणि तुमचं 20 गुंठ्याचा प्लॅन नसेल तर तुम्ही वरनं देखील अशी जाळी करू शकता, अँगल टू अँगल अशी कोंबड्यांची जी जाळी आहे ती मारू शकता, म्हणजे आतमध्ये यायचे चान्सेस राहणार नाही. तर पुढे चालून 2-1 वर्षामध्ये आमचा तो प्लॅन देखील आहे की आम्ही वरनं पण आम्ही अँगल वरती मोठे करून घेऊन ही जाळी जी आहे.
तर ही जाळी जी आहे ती आम्ही वरच्या साईडनी पण मारून घेणार आहोत. आमचे जे अँगल आहेत ते उंचीला कमी झालेले आहेत आणि पेरूचे झाडं जे आहेत अँगलपर्यंत पोहोचलेले आहेत. तर आम्हाला अँगललाच वेल्डिंग करून अँगलवरती घ्यायचे आहे आणि मग वरून देखील जाळी करायची आहे. म्हणजे वरती जे आहे ना तर ते वरून कोणी प्राणी, कावळा किंवा कुठलाही हमला करू शकणार नाही आहे. तर अशा दृष्टीने जे आहेत ना तर ते माझा प्लॅन आहे. आमचा पुढे हा प्लॅन आहे. आम्ही दोघांनी असं ठरवलेलं आहे, जसं जसं आमचं बजेट येणार आहे तर आम्ही त्या पद्धतीने करणार आहोत. तर सध्या तरी बजेट खूप लो आहे. आणि तर इथे आहे, तुम्हाला मी दाखवते की इथे मांजर येऊ शकते आणि ह्या भागामध्ये मांजरी देखील येतात. तर इथे आंब्याचं झाड आहे आणि त्या साईडनी कशीही देखील मांजर इथे येऊ शकते, पण अजून तरी काही आलेली नाही आहे. पण मग अशा पद्धतीने तुम्ही मांजर आणि मुंगूस याचं संरक्षण तर कमेंट आलेली होती अनुप भारती यांची. तर अनुप भारती हे चॅनलला व्हिजिट दिलेली आहे यांनी, तर त्यांची मी मनापासून आभार व्यक्त करते आणि त्यांना ही माहिती दिलेली आहे. तर नक्कीच तुम्ही देखील पोल्ट्रीमध्ये इन्व्हेस्ट करा. करायला असाल तर गावरांमध्येच इन्व्हेस्ट करा. बॉयलर किंवा लेअर कोंबड्यांमध्ये अजिबात पडू नका. तुम्ही गावरान, कावेरी गावरानला इंटरेस्ट द्या किंवा RR सुद्धा, RRला पण खूप लोक विचारून जातात की RR आहे तर ते घेत नाही, असं देखील होतं. गावरानला खूप जास्त स्कोप आहे. पर कोंबडी माझी 400-450 रुपयाला सेल होते. तर कोंबडीच्या बिझनेसपेक्षा अंड्याचा बिझनेस नेहमी चांगला राहणार आहे. तर अशा पद्धतीने पुन्हा एकदा मी कमेंट करणाऱ्यांचं स्वागत आणि धन्यवाद करणार आहे. तर मी इथेच पूर्ण व्हिडिओ माझा संपवते आहे. तर नवीन व्हिडिओबरोबर पुन्हा भेटूया. तुम्हाला कुठला व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.